दिनांक सहा फेब्रुवारी मंगळवार रोजी षटतिला एकादशी आहे. जो हे व्रत करतो त्याला मोक्ष प्राप्त होतो असे म्हटले जाते. सर्व समस्यांपासून मुक्तता होते. तसेच जे पुण्य कन्यादान, हजारो वर्षांची तपस्या आणि सुवर्णदान करून मिळते तेच पुण्य हे एकादशी व्रत केल्याने मिळते. आज आपण या व्हिडिओमध्ये षटतिला एकादशी कधी आहे, त्याचा शुभ मुहूर्त काय आहे, त्याची पूजा पद्धत, कथा आणि महत्त्व जाणून घेऊया. तसेच या एकादशीला षटतिला एकादशी असे का म्हणतात हेही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. फेब्रुवारीमध्ये कृष्ण पक्षाच्या एकादशी तिथीला षटतिला एकादशी असे म्हणतात. या दिवशी तिळाचा वापर अत्यावश्यक आहे. चला जाणून घेऊया षटतिला एकादशीची तिथी, शुभयोग, मुहूर्त तसेच पूजाविधी. प्रत्येक महिन्यात दोन एकादशी असतात. पारंपरिक धर्मात एकादशीला विशेष महत्त्व आहे. एकादशी ही भगवान विष्णूला समर्पित असते. महाराष्ट्रात एकादशीला संत मेळा तसे वारकऱ्यांची पालखी निघते. आषाढी व कार्तिक एकादशीला पंढरपूरला मोठा सोहळा संपन्न होतो व यात्रा भरते. या दिवशी उपवासासह पूजा केल्यास भगवान श्रीहरी विष्णूची आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. या व्रताच्या प्रभावाने सर्व पापातून मुक्ती मिळते. फेब्रुवारी महिन्यातील पौष कृष्ण पक्षाच्या एकादशीला षटतिला एकादशी केली जाते. या दिवशी तिळाचा वापर अत्यावश्यक असतो. या व्रतामध्ये तिळदान केल्याने मोक्षप्राप्ती होते अशी मान्यता आहे. षटतिला एकादशीचा शुभ मुहूर्त काय आहे तो पाहूयात. पंचांगानुसार पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला फेब्रुवारी महिन्यात पाच तारखेला संध्याकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांनी सुरू होते, तर सहा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी चार वाजून सात मिनिटांनी संपते. उदय तिथीनुसार सहा फेब्रुवारीला षटतिला एकादशी साजरी केली जाणार आहे. तिळाच्या सहा प्रकारांमुळे ही एकादशी षटतिला एकादशी अशी ओळखली जाते. तर ते सहा प्रकार कोणते आहेत ते आपण पाहूयात. तीळ स्नान, तीळ उटणे, तीळ हवन, तीळ तर्पण, तीळ भोजन, तीळदान ही अशी सहा प्रकारचे तिळाचे प्रकार आहेत. आणि हे व्रत केल्याने अनेक पापातून मुक्तता होते आणि मनुष्याला मोक्षप्राप्ती प्राप्त होते असे सांगितले जाते. षटतिला एकादशीची पूजाविधी आपण पाहूया. एकादशीचे व्रत विधीनुसार पाळावे. जर तुम्ही षटतिला एकादशीचा उपवास करणार असाल तर एकादशीला ब्रह्ममुहूर्तावर उठून घर स्वच्छ करावे, स्नान करून देवदेवतांची पूजा करावी, त्यानंतर उपवास धरावा. नित्य देवपूजेनंतर भगवान विष्णूची विधिवत पूजा करावी आणि देवतेला फूल, धूप, दीप अर्पण करावे. आरती करून क्षमा प्रार्थना करावी आणि प्रसाद वाटावा. तसेच त्या दिवशी गरजूंना अन्नदान केल्यास पुण्य मिळते.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे व्रत सोडावे. पद्मपुराणानुसार जो भक्त खरा मनाने षटतिला एकादशीचे व्रत करतो त्याला मोक्ष प्राप्त होतो. सर्व समस्यांपासून त्याची मुक्तता होते. त्याचवेळी जे पुण्य कन्यादान, हजारो वर्षांची तपस्या, सुवर्णदान हे करून मिळते तेच पुण्य हे षटतिला एकादशी केल्याने मिळते. तसेच हे व्रत केल्याने मानसिक शांती आणि आनंद मिळतो. आता जाणून घेऊया आपण षटतिला एकादशीची व्रतकथा. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशीची तिथी सहा फेब्रुवारीला षटतिला एकादशी आहे. या दिवशी भगवान विष्णूची आराधना करून व्रत केल्यास मोक्ष प्राप्त होतो. या दिवशी पूजा केल्यानंतर षटतिला एकादशीची व्रत कथा अवश्य ऐकावी, तरच उपवासाचे आणि व्रताचे संपूर्ण फळ मिळते. चला तर जाणून घेऊ षटतिला एकादशीची कथा. धार्मिक मान्यतेनुसार एकदा नारद मुनी भगवान विष्णूचे निवासस्थान असलेल्या वैकुंठ येथे पोहोचले. तेथे त्यांनी भगवान विष्णूंना षटतिला एकादशीचे महत्त्व विचारले. नारदांच्या विनंतीवरून भगवान विष्णूंनी सांगितले की फार पूर्वी एका नगरात एक ब्राह्मण महिला राहत होती. ती भगवान श्रीहरी विष्णूंची अनन्य भक्त होती आणि सर्व एकादशीचे व्रतही करत होती. ती श्रीहरी विष्णूंची पूजा करायची. एकदा त्या ब्राह्मण महिलेने श्रीहरी विष्णूंसाठी महिनाभर उपवास केला. व्रतामुळे तिचे शरीर खूप अशक्त झाले, पण शरीर शुद्ध झाले होते. हे पाहून भगवान विष्णूंच्या मनात आले की शरीर शुद्ध झाले पण मन शुद्ध झाले नाही आणि मन शुद्ध झाली नाही तर त्या स्त्रीला विष्णू लोकामध्ये निवास करता येणार नाही. तर यासाठी भगवान श्रीहरी विष्णूंनी त्या ब्राह्मणीचे मन शुद्ध करण्यासाठी आपण स्वतः तिथे जावे आणि तिच्याकडे दान मागावे असा विचार केला. त्याप्रमाणे श्रीहरी विष्णू तिच्याकडे दान मागण्यासाठी गेले, पण त्या ब्राह्मण महिलेने मातीचा एक गोळा त्यांना दान केला. काही वेळाने ब्राह्मणीचा मृत्यू झाला आणि ती थेट विष्णू लोकात पोहोचली. तिला विष्णू लोकात राहण्यासाठी झोपडी सापडली, पण ती संपूर्णपणे रिकामी होती. त्यानंतर त्या महिलेच्या मनात विचार आला की मी आयुष्यभर परमेश्वराची सेवा केली, पण मला रिकामी झोपडी का बरं मिळाली? तेव्हा श्रीहरी विष्णू म्हणाले की तू मनुष्य जीवनात कधीही अन्न किंवा धनदान केले नाहीस. पूजेने तुम्हाला विष्णुलोकाची प्राप्ती झाली, पण दुसरे काहीही मिळू शकले नाही. हे त्याचेच फळ आहे. तेव्हा या महिलेने देवाला या समस्येवर उपाय विचारला. त्यावर भगवान विष्णू म्हणाले की जेव्हा देवाच्या मुली तुम्हाला भेटायला येतील तेव्हा तुम्ही त्यांना षटतिला एकादशीच्या व्रताची पद्धत विचारा. हे व्रत विधिपूर्वक करा. भगवान विष्णूंनी सांगितल्याप्रमाणे महिलेने देवांच्या मुलीकडून षटतिला एकादशी व्रताची पद्धत शिकून घेतली आणि पूर्ण भक्तीने नेमधर्म पाळून सर्व व्रत केले. हे व्रत पाळल्यानंतर तिची झोपडी संपूर्ण आवश्यक वस्तू आणि पैसा, धनधान्य इत्यादींनी भरून गेली. अशा प्रकारे षटतिला एकादशीची व्रत कथा लोकांना अन्नदानाचे महत्त्व सांगते.
या दिवशी तीळदान केल्याने सौभाग्य वाढते तसेच दारिद्र्य दूर होते असे म्हटले जाते. आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद.